ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले परिसराला वळीवाने झोडपले, ढगाचा गडगडाट आणि कडकडणाऱ्या विजेसह पावसाची हजेरी. हातकणंगलेसह परिसराला सायंकाळी 5:30च्या सुमारास वळीवाच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. आकाशात ढगांचा गडगडाट आणि कडकडणाऱ्या विजेसह पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसामुळे बळीराजाला चांगला दिलासा मिळाला आहे.
दरम्यान अचानकपणे सुरू झालेल्या पावसामुळे बाजारपेठेत व्यापारी आणि ग्राहकांची एकच तारांबळ उडाली. सामानाची बांधाबांध करताना व्यापारी वर्गाची त्रेधा तिरपीट उडाली होती. आज मंगळवारी हातकणंगलेचा बाजाराचा दिवस. शहरवासियांसह परिसरातील औद्योगिक वसाहतीमधील कामगार खरेदीसाठी बाजारात आले होते. अचानकपणे धुवाधार पाऊस सुरू झाल्यामुळे एकच धावपळ उडाली. मिळेल त्या ठिकाणी व्यापाऱ्यासह ग्राहकांनी आश्रय घेतला. अशीच परिस्थिती इचलकरंजी, कुंभोज, कोरोची, आळते येथे पाहायला मिळाली. सुमारे तासभर धुवाधार सुरू असलेल्या या पावसामुळे बघेल तिकडे पाणीच पाणी दिसत होतं. सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. सकाळी 9 वाजल्यापासून उन्हाचा तडाखा जाणवत होता. गेले 2 दिवसापासून ढग दाटून आले होते, परंतु सायंकाळच्या वेळी वाऱ्याच्या वेगाने ढग निघून जात होते. त्यामुळे हवेत प्रचंड उष्मा निर्माण झाला होता. या उष्म्यामुळे नागरिक हैराण झाले होते. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ढग दाटून आले. विजेचा कडकडाट सुरू झाला. वारंही प्रचंड वेगाने वाहत होतं. 5:30 वाजता पावसाने सुरुवात केली. वाऱ्याचा प्रचंड वेग होता, त्यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती. खबरदारीचा उपाय म्हणून महावितरणकडून पाऊस सुरू असलेल्या भागातील विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. आणखीन 2 दिवस अशा स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, हातकणंगले.